आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. प्रभाग क्रमांक 22 मध्ये गुड शेफर्ड शाळेला जाताना मेन रोडवर ड्रेनेजचे झाकण नसल्याच्या कारणानं शाळेच्या विद्यार्थ्यांना जाताना येताना व पालकांना धोक्याचं वाटत होते. सर्वत्र दुर्गंध पसरली होती, त्यामुळे नागरिकांना येणं जाणं मुश्किल झालं होतं व दुर्गंधीमुळे ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग आजारी पडत होते. सदर नगरातील नागरिकांनी सोलापूर महानगरपालिका व झोन कार्यालयाकडे तक्रारी केल्या होत्या, परंतु कुणीही दखल घेत नव्हते. सदर समस्या किसनदादा जाधव यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर तात्काळ सोलापूर महानगरपालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना सदर समस्या सांगितल्यानंतर कर्मचारी पाठवून युद्ध पातळीवर तेथील समस्या दूर केल्या आहेत. यामुळे अनेक विद्यार्थी व पालक, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांनी किसनदादा जाधव यांचे आभार मानले. आपले मनोगत व्यक्त केले की आम्ही योग्य नगरसेवक आम्ही आमच्या प्रभागाला निवडून दिलेला आहे. पुढील कामासाठीही आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा करू व आमच्या समस्या त्यांच्या निदर्शनास आणून देऊ. तात्काळ आमच्या समस्या मिटवल्या जातील. विशेष म्हणजे त्यांचा नगरसेवक पदाचा पदभार घेण्याच्या अगोदर सुद्धा ते नागरिकांच्या मदतीला धावून येतात, ही कौतुकाची बाब आहे. सध्या निवडणुकीच्या लगबगीत सुद्धा वेळात वेळ काढून जातीनं आमच्या समस्या सोडवल्या. अशा नागरिकांच्या मदतीला धावून येणारे कर्तव्यदक्ष नगरसेवक आम्हाला लाभले, हे आम्ही आमचं भाग्य समजतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.